घरातील ड्युटीजवरून अनुश्री आणि प्राजक्तामध्ये झाला नवीन राडा. राखीवर संतापलं पूर्ण घर. कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच अगदी पहिल्या दिवसापासून आपण घरामध्ये नवनवीन राडे बघितले, सदस्यांमध्ये होणारे वाद सुद्धा आपण बघितले आणि आता कलर्स मराठीनं बिग बॉसचा एक नवीन प्रोमो शेअर केला आहे आणि त्या प्रोमोमध्ये प्राजक्ता आणि अनुश्रीमध्ये आपण शाब्दिक वाद पाहणार आहोत. तर नेमकं झालं असं की प्राजक्तानं राखी विरोधात एक नवीन आंदोलन सुरू केलं आहे, कारण बिग बॉसनं राखीला एक टास्क दिला आहे की राखी ॲज अ कॅप्टन म्हणजे क्वीन घरामध्ये राहणार, सगळ्या सदस्यांना ती कामं सांगणार. पण प्राजक्ताला अगदी डे 1 पासूनच राखीचं वागणं काही आवडत नाही, म्हणून तिने राखीच्या विरोधात आंदोलन सुरू केलं आहे आणि ती म्हणाली की राखीने दिलेली एकही गोष्ट मी करणार नाही. आणि याच्याच बाबतीत अनुश्री आणि प्राजक्तामध्ये वाद झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. अनुश्री म्हणते की ॲटलीस्ट जे काम तुला दिलं आहे तेवढं तरी कर, पण प्राजक्ता मात्र करायला तयारच नाही आहे. आणि यानंतर राखीचा मात्र संताप उठणार आहे प्राजक्तावर. ती तिच्या अंगावर पीठच फेकून देते आणि अशातच सगळा घर तिच्यावर तुटून पडतो. तर तुम्ही आजच्या एपिसोडसाठी किती एक्सायटेड आहात आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.